प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील महत्त्वाचा क्षण म्हणजे तिचे स्त्रीत्व पूर्ण करणारे तिचे मातृत्व. मूल जन्माला आल्यानंतर आईने पाजलेले दूध हे तिच्या शिशूसाठी अमृत समान असते. या सर्व महत्त्वाच्या बाबी सिन्नरच्या उपजिल्हा रुग्णालयात संपन्न झालेल्या जागतिक स्तनपान दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात रुग्णालयातील अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांनी माहिती दिली. तसेच यावेळी जागतिक स्तनपान सप्ताहानिमित्त तालुक्यातील आशा सेविका, रुग्णालयातील परिचारिका व कर्मचारी यांचा प्रशस्तीपत्रक देऊन गौरव करण्यात आला. आजच्या धावपळीच्या युगात प्रत्येक माता ही आपल्या नवजात शिशुला पुरेसे स्तनपान करू शकते का, हा केवळ प्रश्नच आहे. परंतु ज्या माता स्तनपान करतात त्यांना स्तनाचा कर्करोग होण्याची शक्यता फार कमी असते. मातेचे शरीर सुडौल, मस्त, मधुमेह व कुपोषण याचा बंदोबस्त, स्तनाचा कॅन्सरपासून मुक्तता कशी मिळेल हेच जागतिक स्तनपान सप्ताहामध्ये सर्वांना समजून सांगण्यात आले. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट हा जागतिक स्तनपान सप्ताह म्हणून साजरा करण्यात येतो. म्हणून सिन्नरच्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात याबाबत एक छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात आशा सेविका, परिचारिका व कर्मचारी यांना स्तनपानविषयी doctor Varsha Lahade, doctor Prashant Khairnar, doctor Koyal Dhule आदींनी मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमास आरोग्य सभापती तथा उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले उपस्थित होते. यावेळी घरोघरी जाऊन स्तनपान करण्यास टाळाटाळ करणाऱ्या स्तनदा मातांमध्ये जनजागृती करणाऱ्या आशा सेविका यांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला व बाळ जन्मानंतर एका तासाच्या आत त्याला आईजवळ देऊन स्तनपानाची यशस्वी सुरुवात करावी अशा सूचना देण्यात आल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
डॉक्टर प्रशांत खैरनार, वैद्यकीय अधिकारी, सिन्नर नगरपालिका दवाखाना. हा जो पूर्ण ऑगस्टमधला पहिला आठवडा जो आहे, हा जागतिक स्तनपान सप्ताह म्हणून जगभर साजरा केला जातो. आपल्या आपण आपण नाशिक जिल्ह्यामध्ये पण हा सप्ताह सुरू केला आहे साजरा करणं. या सप्ताहाचे प्रोग्राम्स आपण काल परवापासून सुरू केले. काल आपण एक इथल्या कर्मचाऱ्यांसाठी हा प्रोग्राम घेतला, आज सगळ्या आशांसाठी हा प्रोग्राम घेतला. आणि जागतिक स्तनपानाचं महत्त्वही तेवढंच आहे, कारण दरवर्षी एक्सक्लुझिव्ह ब्रे ब्रेस्ट फिडिंग न झाल्यामुळे, म्हणजे फक्त मातेचंच दूध न दिल्या गेल्यामुळे पूर्ण जगात आठ लाख बालकं दगावतात असा एक सर्वेमधून आकडा बाहेर आला आहे. हा फार चिंताजनक आकडा आहे. आणि यासाठी फक्त थोडंसं लोकांना उद्बोधन द्यायचं आहे की मातेचं स्तनपान म्हणजे बाळ जन्माला जन्माला नवजात बालकांना फक्त मातेचं स्तनपान द्या, एवढी जरी त्यांनी करेक्शन केलं तरी हा फार मोठा आकडा आपण म्हणजे लहान लहान मुलं जी दगावतात ती त्यापासून वाचू शकतो. म्हणजे मुलांचं कुपोषण असू द्या किंवा मुलांमध्ये बा आईचं दूध म्हणजे जन्मजान जन्माला जन्माला आईचं दूध पाजल्यामुळे मुलांमध्ये जी प्रतिकारशक्ती तयार होते, या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या. म्हणजे आईचं दूध देणं हे बाळासाठी जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच आईसाठी आहे, कारण आईचं आणि बाळाचं नातं या पहिल्या ब्रेस्ट फिडिंगमधनं तयार होत असतं. नंतर बाळाची जी आईची म्हणजे बाळाला जी इंटेलेक्च्युअल जी लेवल आहे ती स्तनपान केलेल्या बालकांना जास्ती असते असं पण एक सिद्ध झालं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जे मातेला जे कॅन्सर होतात, म्हणजे गर्भ गर्भाशयाचा कॅन्सर असू द्या किंवा स्तनाचा कॅन्सर असू द्या, या कॅन्सर कमी होण्यासाठी आई म्हणजे आईने बाळाला ब्रेस्ट फिडिंग करणं हे फार महत्त्वाचं आहे. थोडं सध्या थोड्या आधुनिकीकरणाकडे झुकलेल्या माता ब्रेस्ट फिडिंग करण्याचं टाळतात, म्हणजे टॉप फिडिंग किंवा लॅक्टोजनचे डबे असतात ते डब्यातलं फिडिंग असं सुरू ठेवतात. त्यामुळे त्यात जे प्रपोर्शन असतं, जे कार्बोहायड्रेट, फॅट्स किंवा हे प्रोटीन्स याचं जे प्रपोर्शन जे असतं ते योग्य प्रमाणात नसतं, जे तितकं ब्रेस्ट मिल्कमध्ये असतं. त्यामुळे ब्रेस्ट मिल्क हे बाळासाठी एक संजीवनीच आहे. म्हणजे जे आपण जे लसीकरण करतो एवढे पूर्ण न पाच पाच वर्षापर्यंत झिरो, दीड, अडीच, साडेतीन, त्याचं जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व नवजात बालकाला जन्माला जन्माला जे आईचं दूध देणं तितकंच महत्त्व आहे. त्या लसीकरणा इतकंच त्याची प्रतिकारशक्ती चांगली होते, किंबहुना जास्ती चांगली होते असं मी म्हणेल. त्यामुळे आजच्या जागतिक सप्ताहानिमित्त आपण एवढा मेसेज सगळ्या शहरवासियांनी पण घ्यावा आणि ज्यांना ज्यांना या जागतिक या, या स्तनपानाचं महत्त्व ज्यांना पटलं नसेल त्यांना पटवून द्यावं आणि आई नव नवजात बालकाला फक्त आणि फक्त आईच्याच दुधाचं स्तनपान द्यावं, आईच्या दुधाचं दूध द्यावं, एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट ब्रेस्ट फिडिंग करावं, एवढा मेसेज मी आजच्या या सप्ताहानिमित्त देऊ इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार. स्तनपान सप्ताहाच्या निमित्तानं सुचलेल्या चार ओळी आज तुमच्यासमोर सादर करते. मायेचा पाझर, रक्ताचा अर्क, पिवळं दूध हाच खरा अर्थ. रोगांवर मात बाळाची छान, पौष्टिकता खास, आयुष्याची रास. मातेचं शरीर सुडौल मस्त, मधुमेह व कुपोषण याचा होईल बंदोबस्त. स्तनाचा कॅन्सरपासून मिळेल मुक्ती, हीच या स्तनपान दिनाची योग्य उक्ती. आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे जागतिक स्तनपान सप्ताह साजरा करण्यात आला. कालच आम्ही एक असं नियोजन केलं होतं की सगळ्यात पहिल्यांदा आमच्या ग्रामीण रुग्णालयातल्या सर्व कर्मचाऱ्यांना हे स्तनपान सप्ताहाचं महत्त्व पटवून द्यावं म्हणून काल आम्ही एक असाच प्रोग्राम इथे आयोजित केला होता. यामध्ये आम्ही पुरुष मंडळी जेवढी कर्मचारी आहेत त्यांना घेतलं, कारण ह्यांनासुद्धा स्तनपान सप्ताहाचं महत्त्व काय आहे, का स्तनपान करायला पाहिजे त्या स्त्रीनं बाळासाठी, याचं महत्त्व त्यांना समजून सांगण्यात आलं. त्याचबरोबर आमचे सर्व कर्मचारी होते. आज आम्ही ग सिन्नर शहरातल्या सर्व आशा वर्कर्स आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर एक प्रतिनिधी यांना बोलवण्यात बोलवलं होतं आणि त्याचप्रमाणे आज जवळजवळ एक चाळीस स्त्रिया ह्या सभेसाठी आल्या आल्या आणि आज डॉक्टर खैरनार, मी आणि आपले नगरपालिकेचे उपसभापती बाळासाहेब उगले यांनी सर्व कर्मचाऱ्यांना स्तनपानाचं महत्त्व पटवून दिलं. स्तनपान का करावं, ह्या सप्ताह का साजरा करायचा, तर आपल्या ग्रामीण भागामध्ये खूप कमी स्त्रियांना हे सांगावं लागतं. पण मला त्याचबरोबर हेही सांगायचं आहे की स्तनपानाच्या आधी जेव्हा बाळ जन्म जन्मतं तेव्हा आपण त्याला मध चाटवणे, घुटी देणे असे प्रकार अजूनही ग्रामीण भागात होतात. शहरी भागात त्याच्या उलटा प्रकार आहे. ग्रामीण भागात हे प्रमाण जे आहे मध द्यायचं हे निश्चितच थांबलं पाहिजे. अंगावरचं दूध आणि अंगावरचंच दूध ह्याला एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फीडिंग असं म्हणतात. ह्याच्यासाठी आम्ही सर्व आशा वर्कर्सला संबोधन केलं आणि त्यांनी हा मेसेज प्रत्येक आशाने जरी दहा स्त्रियांना सांगितला तर मला वाटतं आजच्या समारंभाचं किंवा आजच्या आयोजनाचं चीज झालं. त्याचबरोबर ती आपण जो बाळासाठी पहिले तीन दिवस बऱ्याच स्त्रिया ग्रामीण भागात बाळाला पाजत नाहीत. ह्यामध्ये अडचण अशी येते की हा जो पिवळा चीक आहे त्यात सगळ्यात जास्त प्रमाणात व्हिटॅमिन ई आणि ए, त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्ती असते, तो बाळाला अतिशय गरजेचा आहे आणि ते बाळाचं पहिलं लसीकरण असं मानलं जातं. सगळ्या रोगांना प्रतिबंध करायचा असेल, अगदी कोविडसुद्धा, तर बाळाला झाल्या झाल्या जितक्या लवकर होता येईल तितक्या लवकर स्तनपान करावे हा संदेश आम्ही सगळ्यांना आज दिलेला आहे. त्याचबरोबर बाळालाही नुसते फायदे नाहीत तर त्याचा फायदा आईलाही होतो. आईच्या शरीराच्या दृष्टीनं, आईच्या हार्मोन्स बॅलन्सच्या दृष्टीनं, त्याचबरोबर आईला कॅन्सर छाती स्तनाचा होऊ नये यासाठी बा आईला खूप उपयुक्त असतं. आणि म्हणून हे आजचं हे आयोजन आणि हे दरवर्षी हा सप्ताह आपण साजरा करतो, कारण बऱ्याच प्रमाणा कमी प्रमाणामध्ये असं दिसून येते की स्त्रिया ग्रामीण भागात आणि शहरी भागात वेगवेगळं पिक्चर आहे. सीझर झालेल्या स्त्रीनंसुद्धा बाळाला त्वरित अंगावर पाजणे अत्यंत गरजेचे आहे आणि बाळाला जितक्या लवकर पाजलं तितक्या लवकर बाळाला त्याची प्रतिकारशक्ती येते आणि बाळही सुदृढ राहतं. भविष्यातही बाळ मोठं झालं तुमचं, तुमच्यासाठी जरी ते बाळ राहिलं तरी त्याला मधुमेह, लिव्हर डिसीज किंवा यकृताचे आजार आणि कुपोषण ह्याच्यापासून ते खूप लांब राहतं. त्याला हा आजार लवकर होत नाही. म्हणून बाळाचे आईचे दूध हेच बाळासाठी उत्तम असं मी सगळ्यांना सांगते आणि थांबते.